माझ्या या कार्यक्रमाला अत्यंत शांतपणे उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, युवा बांधव, पत्रकार बांधवांनो आणि अधिकारी वर्ग, खरं तर मी एवढ्या माझ्या जीवनामध्ये अनेक कार्यक्रम केले, पण इतका शांत कार्यक्रम की माझे कान आता वाजायला लागले शांततेमुळे, मी कधीही अनुभवलं नाही. मला वाटतं ह्या जागेचं हे पावित्र्य आहे. मी जेव्हा इथे आले तर मला सांगितलं की इथे ज्ञानदेव माऊलींचं, त्यांच्या तिघेही निवृत्तीनाथाचं, मुक्ताईचं, सोपान देवांचं, सगळ्यांचं इथे आगमन एकाच वेळी झालं होतं आणि त्यांनी रेड्याच्या तोंडून वेद बोलवून घेऊन त्यांना संजीवन समाधी देऊन इथे रेडेश्वराचं इथे मंदिर आहे, इथे समाधी आहे आणि त्या समाधीविषयी माझ्या मनामध्ये कुतूहल होतं. आत गेल्यावर मी माझ्या सवयीप्रमाणे प्रश्न विचारले आणि माझ्या लक्षात आलं की गंधर्वानी गंधर्वरूपी त्या प्राण्याला त्याच्यामधल्या त्याला शापापासून मुक्त करण्याचं काम माऊलींनी केलं. माऊलींचं इथे येण्याचं कारणच तेवढं होतं. आणि प्राण्यामध्ये सुद्धा देव आहे. माणूस माणसाला जातीवर वा जातीवाचक बोलून हिनवतो, पण माणसांनी जर ठरवलं तर प्राण्यामध्ये सुद्धा देव आहे आणि प्राण्यातला देव सुद्धा वेदाचं पठण करू शकतो. हे ज्ञानदेव माऊलींनी सांगितलं. त्या पवित्र भूमीमध्ये आले, त्यामुळे कदाचित मनाला शांतता वाटते. ज्या छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये हिंदवी स्वराज्याचं स्वप्नाचं बीजारोपण केलं आणि आज आपण जे स्वाभिमानाचं जीवन जगत आहोत ते त्या छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या धोरणामुळे आहे. आणि त्यांचा हा तालुका आहे जुन्नर तालुका. दरवर्षी मी इथे शिवनेरीला येते आणि दरवर्षी आम्ही खाली कार्यक्रम तिथे करत असतो. हे माझं भाग्य आहे की त्या छत्रपती शिवरायांच्या नावाने भाषणं अनेक वर्ष अनेक लोकांनी केली, पण त्यांच्या ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला तो पाळणा हलवण्याची संधी मंत्री म्हणून मला मिळाली. आणि एवढंच नाही तर छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने हा एक जुन्नर तालुका हा पर्यटनाचा स्पेशल झोन म्हणून डिक्लेअर सुद्धा माझ्याच हस्ते मुख्यमंत्र्यांनी करवलं. म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ती वास्तू, तो तालुका हा केवळ तालुका वास्तू नसून तो एक विचारांचा फार मोठा महामेरू आहे आणि त्याचं आपण सगळ्यांनी जतन केलं पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या या तालुक्यामध्ये वेळोवेळी आले, पण आज ज्ञानेश्वर माऊलींचा सुद्धा आशीर्वाद आणि इथे जिथे त्यांचा पदस्पर्श झाला त्या भूमीमध्ये आले, त्यामुळेच कदाचित तुम्ही लोक एवढे शांत आहेत. आमच्याकडचे कार्यक्रम म्हणजे घोषणा, धिंगाणा, चिरकणं, जोरजोरात धक्का बुक्की हे काही रिकामं राहिलं नसतं.
तुम्ही लोक म्हणजे इतके शांत बसल्यामुळे मला प्रश्नच पडला मी भाषण काय करू. मला भाषण अशी सवय की मी भाषण करताना इकडून कोणीतरी, तुम्ही टी व्हीवर बघत असाल कधी माझ्या सभा, इकडून कोणी बोलतं तिकडून कोणी बोलतं. आत्ताही आम्ही असा धिंगाणा घालत घालतच आलो, पण इतकं शांत वाटलं. म्हणजे मला वाटतं इथे मुंडे साहेब आले होते एकोणीसशे नव्याण्णव साली, कलशावरोहणाला आले होते आणि पाच लाख रुपयाचा निधी जाहीर केला. आणि मला वाटतं नंतर लगेच निवडणुका असाव्यात आणि ते राहिलं, मला वाटतं राहून गेलं ना ते पाच लाखाचं नव्याण्णव नंतर दोन हजार अठरापर्यंत वीस वर्षामध्ये दोन कोटी तुम्हाला मी वापस करायला इथे आले, व्याजासकट, चक्रवाढ व्याजासकट. म्हणजे मुंडे साहेबांनी जो शब्द दिला निवडणुकीमुळे, कोड ऑफ कंडक्टमुळे, नंतर कदाचित सत्ता नसल्यामुळे त्यांना पुरतं पूर्ण करता आला नसेल, त्यांच्या मनामध्ये ती गोष्ट राहून गेली असेल, पण पंधरा वर्षामध्ये असा कोणी बहादर जन्मला नाही की त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींच्या या पवित्र स्थानाचा विकास करावा किंवा गणरायाच्या अष्टविनायकातल्या दोन अष्टविनायकाचा विकास करावा किंवा ज्या किमान छत्रपती शिवरायांचं नाव आपण रोज घेऊन राजकारण करतो त्या छत्रपती शिवरायांच्या तालुक्याचा विकास करावा. असं कोणी जन्मलं नाही, असं कोणी झालं नाही आणि ते आमच्याच हातून पुण्य होतं. शेवटी एखाद्याच्या हातामध्ये जर चांगलं काम करायचं असेल, ज्ञानदेव माऊलींनीच रेडेश्वराच्या डोक्यावर हात ठेवल्यावर संजीवन समाधी मिळाली आणि त्याच्यासाठीच ते इथे आले. कदाचित माझ्या पित्याचा राहिलेला शब्द अपूर्ण राहिला आणि म्हणूनच मला वाटतं इथे येण्याचा योग आज मला आला. आणि हे खूप मोठं माझ्यावर तुमचे सगळ्यांचे उपकार आहेत, कारण मला हे माझ्या वडिलांचं त्या दिवशी झालेलं जे ऋण होतं ते फेडण्याची, व्याजासकट फेडण्याची संधी मिळालेली आहे. मुंडे साहेबांच्या बाबतीत जिथेही मी जाते महाराष्ट्रामध्ये लोक मुंडे साहेबांवर भरभरून बोलतात. कधीही कोणता माणूस असा नाही की जो एका जातीचा, एका पातीचा, एका धर्माचा. मुस्लिम बांधवांनी एका तर मुस्लिम बांधवाला मुंडे साहेबांची बातमी ऐकली निधनाची तर हार्ट अटॅक आला, तो जागच्या जागी ठार झाला औरंगाबादमध्ये. म्हणजे इतकं प्रेम लोकांनी मुंडे साहेबांवर केलं. आणि पंधरा वर्ष सत्ता नव्हती, त्याच्याही पूर्वी सत्ता नव्हती, त्यांच्या पूर्ण जीवनामध्ये फक्त साडेचार वर्ष सत्ता त्यांना मिळाली, पण त्यांचं जीवन हे राजासारखं ते जगले. राजा म्हणजे तो राजा नाही ज्याच्या पायघड्या मखमलच्या असतात, तो राजा नाही ज्याला सोन्या चांदीच्या महालात राहायचं असतं. राजा तो म्हणजे तो लोकशाहीमध्ये सामान्य माणसाला, प्रस्थापितांचं राज्य जुगारून सामान्य माणसाला सत्तेमध्ये बसवतो, सामान्य माणसाला सन्मान देतो, तो राजा. आणि लोकांच्या मनावर त्यांनी राज्य केलं, त्यांनी बाकी समाजावर कोणत्याही राज्यकारणावर राज्य केलं नाही, पण लोकांच्या मनावर राज्य केलं. माझी फार मोठी पुण्याई मला आज ह्या चांगल्या अत्यंत पवित्र स्थळी यायला मिळालं.
मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले, मी अमेरिकेमध्ये शिकले, अमेरिकेमध्ये वास्तव्य करणार होते. मुंडे साहेबांनी सांगितलं अमेरिकेत राहायचं नाही, माझ्या मुलीला मी जन्म दिला, एवढं शिकवलं, एवढं मोठं केलं, तुझा नवरा अमेरिकेत असला तर अमेरिकेत राहायचं नाही, नवऱ्याला पण सांगायचं चला वापस आपापल्या घरी. आणि मग आम्ही वापस आलो, कारण त्यांचं म्हणणं होतं की आपल्या मुलांनी आपल्या समाजाची, आपल्या मातीची सेवा केली पाहिजे. तुमचं शिक्षण, तुमचं जे काही तुमच्या जीवा जीवनामध्ये बुद्धिमत्ता आहे ती सगळी तुमच्या समाजाच्या कामाला आली पाहिजे. समाज म्हणजे जात नाही, जोही वंचित आहे त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी इथे आले. त्यांनी मला राजकारणात आणलं. माझ्या स्वप्नातही नव्हतं की मला निवडणूक लढवायची आहे. दोन हजार नऊ साली मुंडे साहेब लोकसभा लढले आणि त्यांनी मला एक दिवशी फोन केला आणि मला सांगितलं की तुझे इन्कम टॅक्स भरलेत का? मी म्हटलं विचारून सांगते, मला माहीत नाही. मी माझ्या सी एला फोन केला, त्यांनी सांगितलं हो भरलेत. मग मी त्यांना परत फोन केला, म्हणलं बाबा माझे इन्कम टॅक्स भरलेत, तुम्ही का विचारताय? ते म्हणले ठीक आहे, मग उद्या सकाळी तू परळीला पोच, तुला विधानसभेचा फॉर्म भरायचा आहे. म्हणजे मला स्वप्नातही माहीत नव्हतं की मला विधानसभा लढायची. मी म्हणलं मी कसं लढू, इकडे महाभारत होईल जर मी विधानसभा लढले तर. तर त्यांनी सांगितलं नाही, कारण ज्या लोकांना मी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय त्यांना मी कोणा दुसऱ्याच्या हवाली करू शकत नाही, त्यांची काळजी घेण्यासाठी मला तूच हवी आहेस आणि आता तुझं तिकीट डिक्लेअर झालं. मी म्हणलं आता डिक्लेअर झालंय म्हणल्यावर काय? ते म्हणले टी व्ही लाव. मी टी व्ही लावला तर माझं तिकीट डिक्लेअर झाल्याची घोषणा झाली होती. आणि त्यांनी सांगितलं आता बापाचा शब्द तुला खाली पाडू द्यायचा असेल तर तू नको येऊ, नाहीतर ये. आणि मी माझ्या जीवनामध्ये कधीही त्यांचा शब्द खाली पडू दिला नाही. त्यांच्या मृत्यूनंतरही माझ्याकडून त्यांचा शब्द पूर्ण करण्याचा ताकद मला त्यांच्या पुण्याईने आणि ईश्वराच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. मी आज इथे आले, कदाचित त्यांना त्यांचं त्यांच्यामध्ये ती शक्ती असावी, त्यांना भविष्य दिसत असावं, त्यांचं आयुष्य छोटं होतं हे त्यांना कदाचित माहीत असावं, त्यांनी तयार केलं आणि आपल्यानंतरही समाजाची अविरत सेवा आपल्या घरातून घडावी असे आशीर्वाद दिले. मी ग्रामीण विकास मंत्री झाले, मला वाटलं मी ग्रामीण विकासमध्ये काय काम करू, काय करू, ग्रामीण विकासमध्ये सगळं काम तर जिल्हा परिषदा करतात, माझ्या हातामध्ये काय? चौदा वित्त आयोग केंद्र शासन डायरेक्ट ग्रामपंचायतीला देतो, माझ्या हातामध्ये काय? मी काय नवीन संकल्पना घेऊन चालू? मी मुख्यमंत्र्यांकडे गेले, माझ्याकडे जलसंधारण मंत्री पण पद पण होतं. मी त्यांना सांगितलं की मला महाराष्ट्रामध्ये अशी योजना करायची की आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या नद्या नाल्याचं खोलीकरण करू आणि सगळीकडे बंधारे बांधू, जलयुक्त शिवार. मुख्यमंत्र्यांच्या मनामध्येही तेच योजना होती, कारण तेही विदर्भातले आहेत, तेही दुष्काळी भागातले आहेत आणि मी मराठवाड्यातून दुष्काळी भागातून आले. खरं तर तुमचा जो हा तालुका आहे, हा तालुका किती भाग्यवान आहे. मी मगाशी आमदार साहेबांना म्हणत होते की आम्हाला पाण्यासाठी आमचा प्राणी मात्र सुद्धा तडपतो बाटलीभर पाण्यासाठी, आणि तुमच्या तालुका हा धरणांचा तालुका आहे. ह्या तालुक्यातला नव्वद टक्के भाग हा सिंचनाखाली आहे, त्यामुळे पाण्याचं जे गांभीर्य आहे ते आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही दुष्काळी भागातलं आहे. त्यामुळे जलयुक्त शिवार योजना केली जी महाराष्ट्राने डोक्यावर घेतली. आता पाऊस नाही पडल्यामुळे काही ठिकाणी त्याचा परिणाम आत्ता दिसत नाही आहे, पण गेले चार वर्षामध्ये जो बीड जिल्हा, लातूर जिल्हा ज्याला हजार हजार टँकर लागायचे त्याला एकही टँकर गेल्या चार वर्षामध्ये लागलेला नाही आहे. आणि आता मात्र दुष्काळ आहे कारण पाऊसच आला नाही.
त्याच्यानंतर मला मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, मी विचार केला की अनेक गावं आहेत अशी ज्यांना जोडलंच नाही आहे, ते कुठे आहेत जगामध्ये? स्वातंत्र्य मिळालं आहे त्यांना देणं घेणं नाही, ब्रिटिश गेले, काँग्रेस आली आहे त्यांना देणं घेणं नाही, कारण त्यांच्या जीवनामध्ये काहीच फरक पडला नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची मी तयारी केली. मुख्यमंत्र्यांना जाऊन त्याची माहिती दिली, म्हटलं असं असं मी करते आहे, आपल्याला मला निधीची कमतरता नाही पडली पाहिजे एवढं आश्वासन द्या. त्यांनी सांगितलं उलट अजून दहा हजार किलोमीटर वाढवा आणि अजून जास्त काम करा, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये रस्ते झाले पाहिजे आणि क्वालिटीचे रस्ते झाले पाहिजे. त्यामुळे आम्ही एक वेगळं सेक्रेटरी तयार केला. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेला आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये अशी योजना नव्हती, त्याला वेगळी विंग नव्हती, आता त्याला वेगळी विंग तयार केली आणि तीस हजार किलोमीटरचे रस्ते आम्ही महाराष्ट्रात करत आहोत. म्हणजे तुम्ही मला मागितले नाही, समजा माझ्या आमदार भाजपचा नाही आहे, आता नाहीच नाही, ते आमदार आमचे मित्रपक्ष आहे, पण माझ्या आमदार जर काँग्रेसचा एखाद्या ठिकाणी असेल, एखाद्या ठिकाणी राष्ट्रवादीचा असेल, तर त्या आमदाराला सुद्धा असं नाही व्हायला पाहिजे की तिथे काम नाही झालं पाहिजे. कारण राजकारण हे बारा महिने करणं माझं काम नाही आहे. मी मंत्री आहे आणि मी राज्याची मंत्री आहे. मी भारतीय जनता पार्टी पक्ष माझा आहे, पक्षाविषयी सन्मान आहे, पक्षामुळे मी आहे. पण जेव्हा मी मंत्री आहे तेव्हा मी राज्याची मंत्री आहे आणि राज्याच्या कोणत्याही वंचितांना हे नाही मी विचारू शकत की तू कुठल्या पक्षाला मतदान केलं, त्याच्यापर्यंत काम गेलं पाहिजे. आणि म्हणून मी त्यांच्यासाठी काम केलं आणि मला विश्वास आहे की जेव्हा मी काम करेन तेव्हा ते विचार करतील की ताई कोणत्या पक्षाच्या आहेत आणि ताईंनी चांगलं काम केलं आणि ते योग्य ठिकाणी योग्य वेळी मतदान करतील. पण आज एक या भागामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये किती रस्ते मंजूर झाले आणि किती रस्ते पूर्ण झाले याच ज्या आकडा आकडेवारी जर मी तुम्हाला सांगितली तर तुमचा तुमच्या कानावर विश्वास बसणार नाही. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या धर्तीवर आम्ही मुख्यमंत्री ग्रामसडक योजना तयार केली. दोन हजार चौदाच्या तीस ऑक्टोबरला आम्ही शपथ घेतली आणि दोन हजार चौदाचा महिना दोन महिन्यात दोन हजार चौदा संपलं, पण दोन हजार पंधरामध्ये आम्ही मुख्यमंत्री ग्रामसडक योजना पंधरा दिवसामध्ये तयार करून आराखडे सगळ्या राज्याचे तयार केले. म्हणजे त्याच्यात कुणालाच हस्तक्षेप करायचा अधिकार नाही. तुम्हाला निवड करायचा अधिकार आहे पण तुम्हाला बदल करायचा अधिकार ठेवला नाही. म्हणजे कुठेही राजकारण येता कामा नये. ज्या ठिकाणी रस्ता नाही आहे, ज्या ठिकाणी मानवी निर्देशांक कमी असे रस्ते घेतले आणि दोन हजार पंधरा सोळामध्ये आपण तीस कोटी रुपयांचे रस्ते हे या तालु आपण भागामध्ये दिले. जे म्हणजे या पूर्ण जिल्ह्यामध्ये किती रस्ते आले हा विषय वेगळा, पण पंचायत समिती जुन्नरच्या क्षेत्रामध्ये एवढे रस्ते आले. दोन हजार सोळा सतरामध्ये सुद्धा आपण रस्ते दिले, तेव्हा सुद्धा आपण सात कोटी रुपयाचे रस्ते दिले, नंतर सतरा कोटी रुपयाचे रस्ते दिले, नंतर दहा, असे आपण जवळपास मला वाटतं तुमच्या चार वर्षात मिळून दोनशे बावीस कोटी, जर तुम्ही आता नंतर गणित करत बसलात तर दोनशे बावीस कोटीचे रस्ते, म्हणजे किमान प्रत्येक आमदाराला दरवर्षी वीस किलोमीटर पंचवीस किलोमीटरचे रस्ते. आता आपल्याला ऐकायला वीस आणि पंचवीस कमी वाटायला लागले, कारण आम्ही एवढं देतोय की ते कमीच वाटतंय, पण एक किलोमीटर रस्ता करण्यासाठी पंचावन्न लाख रुपये, पन्नास ते पंचावन्न लाख रुपये लागतात आणि जर वीस किलोमीटर रस्ते द्यायचे असेल तर दहा कोटी रुपये लागतात. आणि त्यामुळे असे दहा कोटी मग आमच्या आमदारांना आम्ही आर एन डीमधनं जास्तीचे रस्तेसुद्धा त्यांनी मागितले, तेही दिले आणि आता ते भविष्यात मागताय तेही देऊ, कारण मतदारसंघाचा विकास करण्याचा आम्ही प्रण केलेला आहे आणि तो मतदारसंघाचा विकास आम्ही करणार आहोत. या भागाच्या गावामध्ये अगदी अगदी वस्त्यांवर वाड्यांवर चांगले पक्की सडक देण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही तो पूर्ण करू. आता मी तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून जरी इथे आले असले तरी मी ग्रामीण विकास मंत्री आहे. मगाशी सोनवणे सरांनी सांगितलं की चंद्रकांत दादांनी, विनोदजींनी, मुख्यमंत्र्यांनी, मी आणि गिरीश बापटांनी नेहमी त्यांना सहकार्य केलं आहे. तुम्ही जर बघितलं तर हे सगळे भाजपचे मंत्री आहेत, त्यामुळे तुम्ही आमच्यामध्ये जास्त सं कम्फर्टेबल आहात. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आता काहीही इकडे तिकडे बघायची गरज नाही आहे. तुम्हाला एवढ्या सगळ्या मंत्र्यांनी एवढं सांभाळले तर या मंत्र्यांना तुम्हाला कुठेही सोडून घ्यायची गरज नाही. आता तुम्ही कुठे शंभर टक्के एक पार्टी घेऊन बसता, आमच्याबरोबर येऊन जा, तुम्ही कुठे जायची चिंता नाही. आणि तुम्ही आमचे मित्रपक्ष आहात तो एवढा निधी दिला, आमचा पक्ष आलात तर केवढा निधी देऊ याचा विचार तुम्ही नक्कीच करण्या एवढे हुशार आहात. आणि त्यामुळे मला त्यांनी सांगितलं की मी मुंबईत जन्मलो, मुंबईत वाढलो, पण मी इथे येऊन राजकारण केलं आणि पहिल्यांदाच आमदारकी लढलो आणि निवडून आलो. म्हणजे एखादा तरुण व्यक्ती काम करतोय आणि त्याच्या पाठीमागे जर सरकार उभं आहे तर त्याला काय आकाश ठेंगणं होतं, त्याला कितीतरी काम करता येतं. मी दोन हजार नऊ म्हणजे मी तशी तुमच्यापेक्षा सिनियर आहे, कारण मी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आमदार राहिलेली आहे आणि मुक माझे वडील देशाचे सर्वोच्च नेता होते, पण मला पाच लाख रुपयाचा निधीसुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये पंधरा वर्षामध्ये कोणी दिला नाही. मग आम्ही काय करायचो, मुख्यमंत्र्यांकडे जायचो. म्हणजे फार काय आम्हाला कोणाच्याकडे जावं लागलं नाही. माझ्या पाच वर्षाच्या काळात मी फक्त दीड वास दीड वेळा मुख्यमंत्र्यांकडे गेले. एकदा मी चलत चलत लॉबीमध्ये भेटले आणि एकदा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गेले. मुंडे साहेब तर कधी आलेच नाही. मी त्यांना सांगितलं की मला नगरोत्थानचे पैसे पाहिजे. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांनी शेवटच्या दिवशी एकतीस मार्चला रात्री बारा वाजता माझे पैसे वर्ग केले, कारण आधी वर्ग केले तर राष्ट्रवादीचे लोक पैसे वर्गच करू देत नव्हते आणि म्हणून शेवटच्या काळामध्ये त्यांनी ते केले. कसे केले मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की रात्री बारा वाजता ते पैसे वर्ग झाले म्हणजे त्यांनी एक आम्हाला सन्मान देण्याचा प्रयत्न केला आणि न्याय देण्याचा प्रयत्न केला. आम्हालाही निधी मिळत नव्हता. एक एक लाख दोन दोन लाख रुपयाचा निधी मोठा वाटत होता आणि लोकांना दोन लाखाचं पत्र दिलं, आठ अडीच लाखाचं सभागृह दिलं, छोटंसं बांधून दिलं तरी लोक खुश होते. आणि आता माझ्या एकेका गावात आणि तुमच्याही गावात हीच परिस्थिती असेल की आत्तापर्यंत एक एक दोन दोन कोटी रुपयाचा निधी झाला आहे. म्हणजे आमदार फंड आहे, खासदार फंड आहे, डी पी सी आहे, पंचवीस पंधरा आहे.
निधी देण्यामध्ये आमच्या सरकारचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव लावावं लागेल. आणि ही टेंडर आणि हे केल्यामुळे इतकं पारदर्शकपणा आहे की कामाची क्वालिटी अत्यंत चांगली आहे. कामाची क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी खरंच आपलं योगदान महत्त्वाचं आहे. मगाशी सोनवणेजींनी सांगितलं ना की आम्ही रस्ते बनवल्यानंतर ह्यांना ट्यूब पेटते की रस्ते खोदले पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे का की सरकारी प्रॉपर्टी खोदणे किंवा तोडफोड करणे तो नॉन बेलेबल गुन्हा आहे. तुम्ही कोणी आपण ह्यामध्ये गरिबाला कशाला त्रास द्यायचा, शेतकऱ्याला कशाला त्रास द्यायचा म्हणून गप्प बसतो. माझ्याही मतदारसंघात मी म्हणते तीन महिने झाले रस्त्याचं काम चालू आहे, तेव्हा झोपा काढत होतं का तुम्ही? माझा रस्ता पूर्ण झाल्यावर रात्रीतून खोदून टाकतात आणि एक छोटासा पाईप टाकतात. मग तेव्हा रस्ता जेव्हा चालू आहे तेव्हा कळायला पाहिजे होतं, तेव्हा खालून पाईप टाकायचा. म्हणजे रस्ते आपण एवढे मेहनतीने बनवतो आणि हे सरकारचे पैसे, हे सरकारचे पैसे, टॅक्सचे पैसे, टॅक्सचे पैसे, जनतेचे पैसे आहेत. बरं, ॲग्रिकल्चरवर कुठला टॅक्स नाही आहे ग्रामीण जनतेला. आता मला वाटत नाही की महाराष्ट्रातलं light bill, phone bill, light bill आणि हे फार काही भरलेलं आहे लोकांनी. अठरा हजार कोटी एम एस सी बीची बाकी आहे. शेतकऱ्यांचा अडचण आली की कर्जमाफी आहेच आहे. कुठलाही एखादा पाऊस आला जोरात किंवा दुष्काळ पडला तर त्याचं अनुदान आहे. मग हे सगळे खर्च आपण जेव्हा उचलत असतो तेव्हा आपण पब्लिक प्रॉपर्टीचा आपण कुठेही सन्मान करत नाही. आपल्याकडे रस्ता आहे ना, मग आपला थोडीच आहे, घरचा थोडीच आहे, आपण त्याच्यावर थुंकतो, त्याच्यावर घाण करतो. आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी स्वच्छता अभियान सुरू केलं. का कोणत्या देशातल्या प्रधानमंत्र्याला सत्तर वर्षात वाटलं नाही की आपण स्वच्छ केला पाहिजे आपला देश? मी एक प्रश्न माझ्या सभेला विचारला. काल माझी फार मोठी सभा झाली लातूरमध्ये, दीड लाख लोक त्याला होते जवळपास, आणि त्या सगळ्या लोकांना मी एकच प्रश्न विचारला. तुम्हालाही विचारते, बघू तुमचं तर आता सधन भाग आहे, वेगळे उत्तर मिळू शकतात, पण मला एका प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर द्या. दोन हजार चौदामध्ये तुमच्यापैकी किती लोकांचे बँकमध्ये अकाउंट होते? तुम्ही म्हणजे सधन शेतकरी आहात, नव्हते किती लोकांचे? बरं, दोन हजार चौदामध्ये या पूर्ण तालुक्यामध्ये जेवढे आजूबाजूचे लोक आहेत, तुमच्याकडे किती लोकांकडे शौचालय होते? तुमचं गाव हागणदारी मुक्त ऑलरेडी, तुमच्या गावामध्ये शौचालय सगळ्यांकडे होते. महाराष्ट्रामध्ये फक्त तेरा टक्के लोकांकडे शौचालय होते, तेरा टक्के. तुमच्याकडे गॅस किती लोकांकडे होता? आत्ता काही लोकांना गेल्या तीन वर्षात गॅस मिळाला असं तुमच्या गावामध्ये लाभार्थी आहेत का? हा, आता मी उद्या तुमच्या गावाची लिस्ट पाठवते. व्हिडिओ, तुम्ही मला या गावामध्ये किती शौचालय बांधले दोन हजार पंधरा, सोळा आणि सतरामध्ये यादी द्या, म्हणजे खरं खोटं मी उद्याच पाठवून देते तुम्हाला, आत्ताच यादी द्या. उज्ज्वलाचे किती लाभार्थी आहेत याची मला यादी द्या, आणि जनधन योजनेमधनं किती बँक अकाउंट या गावामधनं नवीन झाले, ह्या तीन गोष्टींची यादी मला उद्या द्या तुम्ही.
म्हणजे या महाराष्ट्रामध्ये फक्त माझ्याच बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा मी चार्ज घेतला तेरा टक्के देशामधल्या लोकांकडे शौचालय होते. म्हणजे बाकीचे लोक सत जे हे आहेत ते काय करत होते? आरोग्य नव्हतं, पोषण नव्हतं, काहीच नव्हतं. आता कुठेतरी सगळ्या राज्यामध्ये शौचालय बांधण्याची मोठी योजना आम्ही केली. सगळ्या गावागावामध्ये शौचालय दिले, सगळ्या गावामध्ये स्वच्छता अभियान राबवलं आणि गावामध्ये एक स्वच्छतेचं वातावरण झालं. आमच्याकडे तरी मराठवाड्यामध्ये पाणी नसल्यामुळे आमच्याकडे गावामध्ये शौचालयच नसायचे. मी जेव्हा नवीन प्रचाराला जायचे दोन हजार चारमध्ये, दोन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये, तर गावामध्ये शिरणं मुश्किल व्हायचं, कारण गाव म्हणून जणू पांदणच आहे, दोन्ही बाजूला सगळं घाण असायची. आता आमच्याकडे कुठेही एखादा टक्का कधी पाणी कमी आहे किंवा लहान लेकरांनी खराब केलं, पण आमच्याकडे सगळीकडे स्वच्छ झाले. शंभर टक्के तालुका हागणदारी मुक्त झाला. हे करायला पाहिजे होतं आपण, आत्ता करायलो. जग गेलं पन्नास वर्ष पुढे आणि आपण आत्ता करायलो. आत्ता आपण रस्ते बांधतोय, म्हणजे आम्ही जे करतोय ते आधीच्या लोकांनी केलं असतं तर आपल्यावर ही वेळ आज आली नसती. आम्हालाही एवढ्या अनेक गोष्टी अजून बाकीच्या करता आल्या असत्या. आणि म्हणून हे करण्याची इच्छा ज्यांची आहे त्यांच्या पाठीमागे लोक नेहमी उभे राहतील असा विश्वास मला आहे. तरी आपल्या निवडणुका वेगवेगळ्या पद्धतीने लढल्या जातात. जातीपातीचे विषय येतात, आणखी कुठले विषय येतात, भावनेचे विषय येतात, मंदिरांचे विषय येतात, हे सगळे विषय येतात. पण या विषयामध्ये लोक आता हुशार झालेले आहेत आणि लोकांनी विकासाचा मुद्दा हातामध्ये घेतलेला आहे आणि त्या मुद्द्यावर लोक निवडणुकांना आता सामोरं जाणार आहे. आता मला माहीत नाही उद्या काही मतदान नाही आहे, मी तुम्हाला मतदान मागायला आले नाही आणि मी तुम्हाला एवढंच सांगायला आले की विकास करताना जे कधीही झालं नाही, चाळीस वर्षात झालं नाही, ते चार वर्षात करण्याचा प्रयत्न ग्रामीण विकास खात्याच्या माध्यमातून मी आणि माझ्या सहकारी मंत्र्यांनी त्यांच्या खात्यातून केला. जेवढा निधी कधी आला नाही, म्हणजे अष्टविनायक आहेत, हे मंदिर मरडेश्वराचं केव्हापासून आहे, पण ह्याला रुपयाचा निधी कोणी आत्तापर्यंत दिला नाही, पण एवढा मोठा निधी आपण दिला. पंचायत समितीच्या इमारती उभ्या राहिल्या, आता फर्निचर राहिले, थोडेसे रस्ते राहिलेत आणि अजून काय तुम्ही सांगितलं ते अष्टविनायकचा विषय, पण तो विष्ट अष्टविनायकचा विषय माझ्या विभागाकडे करणं शक्य नाही, म्हणून आम्ही पर्यटनबरोबर मित्र मिळून तो काम करावा अशा प्रकारचं आम्ही त्याच्यावर तोडगा काढतोय. त्याच्यामध्ये आम्ही काम करू शकतो, पण असे अनेक विषय आम्ही हाताळू शकतो. फक्त आम्ही जे करतोय त्याच्याबद्दल कौतुक आणि जे नाही करत आहे त्याच्याबद्दल विश्वास ठेवा, असं एवढं या निमित्ताने आपल्याला मी सांगते आणि आपल्या सर्वांना खूप खूप आपले आभार मानते. आता मी आपल्या सगळ्यांची रजा घेते आणि जे मला सोनवणेजीने छोटे छोटे मुद्दे सांगितलेले आहेत, थोडे थोडे कामं दिलेले आहेत, ते कामं मी करून देईन, आपल्याला विश्वास देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.